निवडणुकीच्या अगोदरच निकाल लागले होते, त्यामुळे आता पुन्हा एकदा निकालाच्या नंतर ते सिद्ध झालं आहे. लोकसभेला त्यांचा विजय झाला तेव्हा त्यांनी अतिशय चांगलं काम केलं असं त्यांचं मत, आणि आता जेव्हा त्यांचा पराजय होतो त्यावेळेला टीका करायची. काँग्रेस पक्ष त्यांची असणारी संघटनात्मक जी पकड आहे ही जनतेपासून दिवसेंदिवस दुरावत चाललेली आहे आणि त्यामुळेच त्यांना पराभव जो त्यांचा होतोय तो त्यामुळे होतोय.
मध्ये एनडीए आणि भाजपला बहुमत मिळालेलं आहे, एनडीएचा मुख्यमंत्री होणार आहे. या निवडणुकीचं विश्लेषण तुम्ही कसं करणार?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्या ठिकाणचे बिहारचे नेते नितीश कुमारजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये ज्या ताकदीने एन डी एचं सरकार म्हणून काम केलं त्यामुळे निवडणुकीच्या अगोदरच एन डी एचं सरकार येणार अशा सगळी चाहूल जी आहे ती तिकडच्या असणाऱ्या मतदारांकडून मिळत होती, माध्यमांकडून मिळत होती आणि त्यामुळे निवडणुकीच्या अगोदरच निकाल लागले होते. त्यामुळे आता पुन्हा एकदा निकालाच्या नंतर ते सिद्ध झालं आहे.
संजय राऊत हे आता त्यांचं सकाळी पत्रकार परिषद घेणं बंद झालं तब्येतीच्या कारणास्तव, मात्र त्यांनी ट्विट केलं आहे की हा धक्कादायक निकाल नाही म्हणता यायचा, कारण की हे सत्ताधारी म्हणजे भाजप हे निवडणूक आयोगाच्या हातात हात घालून फिरत होते, हे अपेक्षित होतं असं त्यांनी खोचक टीका केली आहे ट्विटच्या माध्यमातून.
खरं तर त्यांच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या विषयामध्ये बोलणं हे म्हणजे अत्यंत चुकीचं आहे. निवडणूक आयोग आणि या सगळ्या विषय जे आहेत किंवा या स्वायत्त संस्था आहेत आणि ह्या सगळ्या अतिशय पारदर्शकपणे काम करत असतात. त्यामुळे लोकसभेला त्यांचा विजय झाला तेव्हा त्यांनी अतिशय चांगलं काम केलं असं त्यांचं मत, आणि आता जेव्हा त्यांचा पराजय होतो त्यावेळेला टीका करायची असं योग्य नसतं. त्यामुळे लोकशाहीचा एक फार मोठा यामध्ये असणारी निवडणूक आयोग ही संस्था म्हणून ती काम करत असते. त्यामुळे त्यांनी असं लिहिणं किंवा वक्तव्य करणं हे काही योग्य नाही.
सर, खरं म्हणजे निवडणुका एनडीए जिंकलं बिहारमध्ये आणि चर्चा सध्या खूप महाराष्ट्रात सुरू झाली. याचं कारण असं आहे की आता एक मॅसेज ट्रेंडिंगला आहे सध्या महाराष्ट्रामध्ये की इतिहासामध्ये, भविष्यकाळामध्ये इतिहासात काँग्रेस पक्ष होता असं शिकवलं जाईल अशा पद्धतीचं ट्रेंडिंग मेसेज फिरायला लागला आहे. या मेसेजकडे कसं पाहता तुम्ही?
खरं तर काँग्रेस पक्ष त्यांची असणारी संघटनात्मक जी पकड आहे
हां.
ही जनतेपासून दिवसेंदिवस दुरावत चाललेली आहे आणि त्यामुळेच त्यांना पराभव जो त्यांचा होतोय तो त्यामुळे होतोय असं आम्हाला वाटतं. त्यामुळे त्यांनी संघटनात्मक अधिक काम करणं हे यासाठी अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
मुंबई महापालिकेचा महापौर महायुतीचा असेल हे वारंवार सांगितलं जातंय, मात्र कोणत्या घटक पक्ष असेल, भाजपचा असेल का तो?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार अतिशय पारदर्शकपणे महाराष्ट्रात काम करत आहे. मुंबईमध्ये सुद्धा अतिशय ताकदीने इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गतिमान पद्धतीने काम हे केलं जात आहे. कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी की ज्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते अशा सर्व ठिकाणी नवीन उड्डाण पूल असेल. सुरुवातीच्या काळामध्ये पंचावन्न उड्डाण पूल आदरणीय आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते नितीनजी यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये झाले. त्याच ताकदीचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात होत आहे. मुंबईचा चेहरा मोहरा बदलणं, इथल्या असणाऱ्या तरुणांना नवनवीन रोजगाराच्या संधी प्राप्त करून देणं या विषयामध्ये अतिशय बारकाईने लक्ष जर कोण देत असतील तर ते देवेंद्रजी फडणवीस देत आहेत. सातत्याने या सर्व विषयाला तडीस नेण्याचं काम हे देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार करत आहे. केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. राज्यामध्ये सुद्धा देवे देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे एक विचाराचं सरकार असणं हे नेहमीच तिथल्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी फार महत्त्वाचं असतं. निर्णय अतिशय गतिमान पद्धतीने घेता येतात. धोरणात्मक निर्णयामध्ये सरकारचा सपोर्ट जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतो. त्यामुळे असे सर्व विषय तुम्हाला आम्हाला सर्वांना, मुंबईकरांना असेल किंवा महाराष्ट्रातील जनतेला सोडवणं यासाठी महायुतीचेच महापौर सर्व महानगरपालिकांमध्ये बसणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर्व नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष हे महायुतीचेच बसणं हे अत्यंत गरजेचं आहे. सर्व जिल्हा परिषदांमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे महायुतीचे बसणं अध्यक्ष गरजेचं आहे. सर्व पंचायत समितीमध्ये सुद्धा महायुतीची सत्ता येणं हे अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या प्रश्नांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम देवेंद्रजींच्या माध्यमातून करता येईल.
जर पाहायला गेलं तर मुंबई किंवा M M R D A G fight होईल ती भाजपा विरुद्ध ठाकरे अशी होऊ शकते. यावर तुम्ही कसं बघताय? याचबरोबर हा जो परिसर आहे तो मराठी अमराठी असाही होऊ शकतो निवडणूक, यावर तुम्ही कसं बघताय?
खरं तर निवडणुका या डेव्हलपमेंटच्या दिशेने जाणं हे अपेक्षित आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की निवडणुका या कोणत्या दिशेने न्यावा हे पत्रकार बांधवांनी सुद्धा ठरवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे निवडणुकीचा मुद्दा हा कोणता असावा तर तो माध्यमांनी थोडासा ठरवला पाहिजे. मुंबईमध्ये वाहतुकीची कोंडी जी आहे ती सोडवण्यासाठी मेट्रोचं जाळं हे पूर्ण मुंबईमध्ये पूर्ण झालं पाहिजे का, याचा थोडासा विचार हा तुम्ही करायला हवा. कोस्टल रोड असेल किंवा अनेक विषय जे आहेत की त्याला खऱ्या अर्थाने मार्गस्थ करणं हे गरजेचं आहे का, हे आपण सर्वांनी विचार करायला हवा. आणि असे अनेक प्रश्न की एज्युकेशनल संदर्भातले असणारे काही हब जे मुंबई असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूच्या असणाऱ्या जी नवी मुंबई या भागांमध्ये तयार होत आहेत त्यांना अधिक गतिमान पद्धतीने करून देश आणि विदेशामध्ये मुंबई आणि मुंबईचा असणारा हा आजूबाजूचा परिसर हा ओळखला गेला पाहिजे का, हे ठरवणं खरं तर तुमचं आमचं सर्वांचं एकत्रपणे काम आहे. त्यामुळे त्या दिशेने आपले प्रश्न, आपला विचार हा नेणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.